नमस्कार मित्रांनो, नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. स्वागत आहे तुमचं मनमौजी जुगाडच्या या नवीन एपिसोडमध्ये. आज आपल्यासोबत आहेत सुवर्णा देशमुख मॅडम, ज्या रनर आणि cyclist आहेत. त्यांनी टोटल 25,000 किलोमीटरपेक्षा जास्त सायकल राईड्स केले आहेत आणि त्या एक उत्कृष्ट रनरसुद्धा आहेत. आज आपण जाणून घेणार आहोत त्यांची फिटनेसची जर्नी कुठून चालू झाली, त्याच्यानंतर त्यांना राईड्स करताना कोणते अनुभव आले, त्यांनी 200, 400, 600 अशाच केले आहेत, तर ते करताना त्यांना कोणती आव्हानं आली आणि त्यांची पुढील येणाऱ्या काही वर्षात काय काय स्वप्न आहेत. चला तर मग सुरू करूया ऊर्जेने परिपूर्ण असलेल्या या पॉडकास्टला. नमस्कार मॅडम, तुमच्याबद्दल थोडक्यात सांगा, म्हणजे तुमचं शिक्षण, बालपण कसं गेलं?
नमस्कार, माझं नाव सुवर्णा. माझं माहेर हे अकोल्याचं. माझं शिक्षण पूर्ण पहिली ते 12वी हे अकोल्यामध्येच झालं. बालपण माझं खूप छान गेलं. मला लहानपणापासूनच माझ्या ब्लडमध्ये स्पोर्ट्सचे गुण होते, त्याच्यामुळं मी लहानपणापासूनच स्पोर्ट्समध्ये होते आणि स्पोर्ट्सचा आनंद मी शालेय जीवनापासून घेत आले आणि तो त्याच्यामुळे बालपणाचा पण आनंद मी छान घेतला. वडिलांमुळं मी सर्व करू शकले आणि त्यात मी मग पुढे ते कंटिन्यू ठेवलं. असं बालपण पण माझं खूप मजेशीर गेलं, ते पण मी खूप एन्जॉय केलं बालपण.
अच्छा, आणि शिक्षण पण तुमचं अकोल्यामध्येच गेलं होतं.
शिक्षण मी पहिली ते 12वी हे अकोल्यामध्ये केलं आणि मग 12वी नंतर मग मी लोणीला प्रवरानगर येथे मी डिप्लोमा केला, ENTC electronics and telecommunication
मग त्याच्यानंतर तुम्ही काही जॉब वगैरे केला होता?
जॉब. हां, मग लग्नानंतर शिक्षण झाल्यानंतर मग मी नाशिकमध्ये आपलं ऋषभ इन्स्ट्रुमेंट्स तिथे 5 वर्ष मी इलेक्ट्रॉनिक्स टेस्टर म्हणून काम केलं. त्यानंतर मग लग्न जमलं, मग पुढे पुन्हा 1-2 वर्ष जॉब मी कंटिन्यू केला. मग मुलांमुळे थोडंसं नाही जमलं करायला, मग थोडंसं पॉज केला जॉब.
बरोबर. मग तुम्ही ॲज अ सायकलपटू म्हणून ओळखल्या जातात नाशिकमध्ये, तर मग सायकलपटू आणि धावपटूचा असा हा जो प्रवास होता तो कुठून सुरुवात झाला?
तसं सायकलपट्टू ही ओळख मला एक 3-4 वर्षापूर्वी मिळाली. मला एक साधारण 4-5 वर्षापूर्वी एक थायरॉइड म्हणून एक डिटेक्ट झाला. त्यानंतर मग माझं वजन खूप वाढत गेलं. मग कुठेतरी असं वाटलं नाही आता आपण काहीतरी थोडंसं करायला पाहिजे आणि हे करण्यासाठी व्यायामच एक पर्याय आहे त्याच्यासाठी. मग थोडंसं वॉकिंग चालू केलं. वॉकिंग नंतर मग असं कळालं का चला आपण सायकल पण करू शकतो. कॉलनीमध्ये मुलं पण cycling करायची, मग कुठेतरी असं वाटलं आपण पण करू शकतो cycling. मग मी सायकलिंगचा विचार हा कॉलनीमध्ये मी सुरुवातीला 2-3 किलोमीटर cycling केली. मग ते छान वाटायला लागली. कुठेतरी वाटलं चला आपण करू शकतो सायकलिंगमध्ये पण काहीतरी. मग cycling थोडी कंटिन्यू केली आणि धावपटूचं असं काही मनात नव्हतं, पण मग कुठेतरी मॅरेथॉन पण असं वाटलं का नाही करू शकत, करू शकतो प्रयत्न जर केला तर. मग माझे मिस्टर हे मॅरेथॉनमध्ये भाग घेत होते. मग त्यांना म्हटलं माझी पण इच्छा आहे, आवडत नाही मला, पण मला एकदा एक मॅरेथॉन तर करून बघायचे आहे. मग थोडंसं ते म्हणे ठीक आहे. मग हळूहळू आम्हाला माझे एक रणगुरु म्हणून एक दत्ता शिंदे, त्यांचं थोडंसं गाईडलाईन करून मी मॅरेथॉन पण मध्ये पण भाग घेतला.
आणि मग मॅरेथॉन मी मग एक लोकमतची मॅरेथॉन केली, अशी मग थोडंसं मॅरेथॉनची पण मला आवड निर्माण झाली.
बरं, मग तुम्ही जेव्हा cycling स्टार्ट केली तर तेव्हा तुमचं वय किती होतं?
माझं cycling जेव्हा मी स्टार्ट केली तेव्हा माझं 40+ होतं.
बरं,
पण मग ठीक आहे, असं वाटलं नाही का cycling साठी तुम्ही एज मॅटर करू शकता. तुमची जर इच्छाशक्ती असेल तर तुम्ही एजला नंबर हा एज हा फक्त तुमच्यासाठी नंबर आहे. तुम्ही कोणत्याही वयामध्ये काही करू शकतात, अशक्य असं काहीच नाही.
बरोबर. मग आता तुम्ही सांगितलं की थायरॉइड तुम्हाला झालेला, पण मग त्याच्यानंतर मग तुम्ही cycling मध्ये उतरले आणि तुम्ही तो थायरॉइड रिव्हर्स केला असं. मग एक महिला म्हणून जी आव्हानं येतात, cycling तुम्ही स्टार्ट केलं तर ते काही आव्हानं तुम्हाला आले?
नाही, आव्हान तर महिलांसाठी खूप आहे खरं.
हा,
पूर्ण सर्व घरची जबाबदारी सांभाळून जर एक महिला सर्व काही करू शकते हे पण तितकंच खरं आहे. फक्त तुमच्याकडे तुम्ही पळवाटा न शोधता स्वतःसाठी पण थोडासा वेळ काढला पाहिजे. टाइम मॅनेजमेंट जर केलं, सर्व जर केलं तर तुम्ही काही करू शकता. एक महिला ही सर्व काही सांभाळू शकते. महिला जवळच खूप ताकद आहे. ती आजारी पडली तरी तिला गोळी घेऊन का होईना ती सर्व कामं तिच्या जबाबदारीने ही पार पाडतेच.
बरोबर बरोबर. आणि मग जेव्हा तुम्ही आता पहिल्यांदा एखादी सायकल राईड केली तर तो तुमचा अनुभव कसा होता?
मी cycling मध्ये आल्यानंतर माझी स्टार्ट ही 5, 10, 25, 30 किलोमीटर पर्यंत झाली. एक 30 किलोमीटर, मग मी 60-70 किलोमीटरची एक त्र्यंबकेश्वर राईड केली. मग त्यात कुठेतरी माझा कॉन्फिडन्स वाढला. तेव्हा माझ्याजवळ एक सिंपल साधी सायकल होती, नॉन गिअर सायकल. मग त्यानंतर मला एक Nashik cyclist फाउंडेशन म्हणून त्याचं मी रजिस्ट्रेशन केलं. त्या Nashik cyclist फाउंडेशनने मला एक छान ओळख दिली. मग त्यांची एक राईड होती मांगीतुंगी, 131 किलोमीटर नाशिक मांगीतुंगी. पण मग मी माझ्या मिस्टरांना म्हटले का नाही, ही राईड तर माझी करण्याची खूप इच्छा आहे, पण मग माझ्याजवळ साधी सायकल आहे. ते म्हणे बघ तू जाऊन तर बघ म्हणे, ऍटलिस्ट प्रयत्न तर कर. मग ठीक आहे म्हणे, मी सांभाळतो घर, तू जा म्हणे. मग मी त्या राईडला गेली. त्यावेळेस माझ्याजवळ नॉन गिअर सायकल, सर्व लोकांजवळ गिअरवाल्या सायकल होत्या, पण मी एकटीने त्यावेळेस नॉन गिअर सायकलवर ही माझी 131 किलोमीटरची सायकल ही कुठेही न थांबता न उतरता ती मांगीतून ही राईड 131 किलोमीटरची पूर्ण केली. मला खूप आनंद झाला. मग कुठेतरी असं वाटलं का नाही, आता काहीच नाही आपल्यासाठी सायकल, आपण कुठे पण जाऊ शकतो, कोणती पण राईड करू शकतो.
बरोबर. मग
त्यांनी मला खूप कॉन्फिडन्स दिला त्या राईडने.
अच्छा, त्या कॉन्फिडन्स दिला.
हो.
आणि 131 किलोमीटरची राईड होती ती मांगी तुंगीची. तर मी जेवढं ऐकलंय ती पूर्ण अशी चढ असतो त्या याच्यामध्ये, म्हणजे मांगी तुंगीला जाईपर्यंत. मग तेव्हा तुम्हाला काही आव्हानं आली का? नॉन गिअर सायकल प्लस ते
एक आहे ना आमचं ना नॉन गिअर सायकल एक शेवटचे 7 किलोमीटर जे होते त्याला थोडंसं इलिव्हेशन होतं. ते 7 किलोमीटर इतके भयानक होते, पण मग ते असं 120 किलोमीटर cycling ला काहीच नाही वाटलं. ते इतके ते 7 किलोमीटर इतका दम, त्याला इलेव्हेशन सवय नसताना असं वाटत होतं कधीही कधीही असं आले आले सर्व cyclist म्हणायचे 2च मिनिटं 2च मिनिटं, असं करता करता ते शेवटचे 7 किलोमीटर हे माझ्यासाठी खूप थोडंसं जड गेले, पण ठीक आहे, मी ते पूर्ण केली.
पूर्ण केले. पण मग जेव्हा तुम्ही पूर्ण केले असाल तर तेव्हा तुम्हाला जे फिलिंग असेल ते ते एकदम म्हणजे वेगळा.
हो, तो आनंद तो खूपच छान होता. त्यांनी म्हणजे कुठंतरी असं मला वाटलं का नाही, आपण खूप काही करू शकतो आणि ती ताकद आहे आपल्याजवळ, फक्त तुमच्यामध्ये इच्छाशक्ती पाहिजे ती करण्याची.
बरोबर बरोबर. मग तुम्ही आतापर्यंत किती सायकल रायडिंग केलंय आणि किती किलोमीटर किंवा मग काही राईड्स किती केले आहेत असं?
आतापर्यंत माझे एक 25,000 किलोमीटर मी cycling केलेली आहे. या cycling मध्ये आमचं एक SR series म्हणून एक हे असतं, त्यामध्ये 200, 300 आणि 400 आणि 600 किलोमीटरच्या राईड असतात. त्या तुम्ही सेल्फ सपोर्टेड राईड असतात, पण त्यामध्ये मग तुमची मनाची तयारी तेवढी स्ट्रॉंग पाहिजे. त्या राईड पण मी पूर्ण केला. थोडक्यात म्हणजे ते cycling मधले एक टायटल जेव्हा आपण अचीव्ह करतो तर तो पण खूप आनंद क्षण असतो, कारण आपल्या नावापुढे एक ते टायटल लागतं आणि एक cycling मध्ये एक रायडर म्हणून आपल्याला एक छान ओळख मिळते. ती ओळख पण आपल्याला कुठल्या कुठे पण घेऊन जाते आणि आपल्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन पण बदलतो सर्वांचाच.
बरं, तुम्ही ते SR ride बद्दल बोलले, तर त्याचा फुल फॉर्म काय असतो?
SR म्हणजे सुपर रँडोनियर, म्हणजे ज्या लॉंग पल्ल्याच्या राईड असतात त्या त्या राईडला SR ride म्हणतात.
ओके.
त्यामध्ये हे 200, 300, 400, 1000, 1200 असे त्या 1500 अशा किलोमीटरच्या त्या राईड येतात.
बरं, मग आता तुम्ही सांगितलं 200, 300, 400 आणि 600 अशा किलोमीटरच्या राईड, पण मग त्याची तयारी करताना तुम्हाला शारीरिक आणि मानसिक तयारी पण तेवढीच करणं महत्वाचं असतं. म्हणजे आता कोणी पण cycling करणार म्हटलं म्हणजे की मला आता ती राईड करायची, पण त्यासाठी मानसिकता कणखर पाहिजे आणि शारीरिकता पण एकदम म्हणजे हे पाहिजे, तर ते त्याच्या पूर्वतयारी कशी केली गेली पाहिजे?
हो, तुमची शारीरिक म्हणजे तुम्हाला थोडंसं तुमचं fitness पण चांगलं पाहिजे. त्यासाठी तुम्ही व्यवस्थित आहार पण घेतला पाहिजे. त्याच्यामध्ये तुम्ही प्रोटीन आणि व्हिटॅमिन युक्त तुम्ही आहार घेतला पाहिजे. तुमची झोप पण छान 6-7 तास झोप पण झाली पाहिजे. आणि काहीतरी त्या त्या जर राईड करायची असेल तर तुम्ही सातत्यपूर्व थोडासा cycling चा सराव पण ठेवला पाहिजे, जेणेकरून तुमच्या पायाला वगैरे क्रॅम्प वगैरे येत नाही, काही येत नाही. त्याच्यामुळे तुम्ही डेली 20-25 किलोमीटर cycling जर केली तर तुम्हाला त्या लॉंग पल्ल्याच्या राईडसाठी पण काही त्रास होत नाही. शेवटी तुम्ही तुमची तिथं मेंटॅलिटी चेक करतात आणि तुम्ही त्यातनं तुमच्यामध्ये जर स्ट्रॉंग असेल इच्छाशक्ती तर तुम्ही त्या आणि डेअरिंग पण पाहिजे थोडंसं ते करण्यासाठी पण, मग त्यासाठी म्हणजे प्रयत्न करावाच लागतो.
बरं, मग 600 किलोमीटर आपल्याला पूर्ण करायचे असतात, तर त्याच्यासाठी काही काळ असतो का की एवढ्या काळात ते पूर्ण व्हायला पाहिजे?
हो, 600 किलोमीटर आता आम्ही जी 600ची राईड केली त्याला आम्हाला 40 तास हा टाइम पिरियड होता. त्याच्यामध्ये तुम्हाला हायड्रेशन पॉईंट वगैरे काही नसतं, पण एक त्यांचा एक मार्शल असतो, त्या टायमिंगमध्ये तुम्हाला तिथे पोहोचायचंय, त्याचा शिक्का पण घ्यायचा आहे. जर तुम्ही त्या टायमिंगमध्ये तिथे पोहोचले नाही तर तुम्ही त्या राईडमधनं डिस्क्वालिफाईड पण होऊ शकतात. म्हणून तुम्ही ते सर्व डोक्यात घेऊनच सायकल करायची असती. त्यामध्ये तुम्ही सर्व टाइम मॅनेजमेंट करून ते सर्व डोक्यात घेऊन तुम्ही ती राईड पूर्ण करायची असते 40 तासामध्ये.
अच्छा, 40 तासामध्ये. पण मग त्याला जर काही आव्हान आले, म्हणजे आता समजा सायकल पंक्चर झाली, तर मग ते पण आपल्यालाच सगळं काम करावं लागतं.
हो हो, त्याच्यामध्ये ते सेल्फ सपोर्टेड राईड असतात, त्याच्यात तुम्हीच पंक्चर वगैरे काढायचे, सर्व तुमच्या लेवललाच तुम्ही करायचे. ते सर्व टाइम डोक्यात घेऊन मग तुम्ही तुमच्या बरोबर ते सर्व पंक्चर किट, एक्स्ट्रा ट्यूब वगैरे सर्व बरोबर ठेवायचे. आणि ते सर्व जर झालीच तर ते ट्यूब वगैरे चेंज करता पण आणायला त्याचं पण ट्रेनिंग घ्यावं लागतं.
ते पण सर्व आपण आपलंच आपल्याला करावंच लागतं.
अच्छा, म्हणजे पाऊस असो, ऊन असो किंवा थंडी असो.
काही असो, हो, पाऊस वारा काही असो, तुम्हाला स्वतःलाच लढायचं आणि तुम्हाला स्वतःला जिंकायचं त्याच्यात.
बरोबर. अच्छा, आणि मग ते रायडर जर तुम्ही बोलले की टायटल मिळतो ते SR ride complete झाल्यावर, मग तो कुठून टायटल मिळतो आपल्याला? म्हणजे तो कोणता?
ऍक्च्युली ते फ्रान्सकडनं असतं, ती फ्रान्सची हे ॲडॉक्स इंडिया म्हणून ती वेबसाईट आहे, त्याच्या थ्रू त्या राईड ऑर्गनाईज करतात. मग आपण त्याच्यामध्ये रजिस्ट्रेशन करून त्या एक वर्षभरामध्ये त्या राईड जर पूर्ण केल्या तर आपल्याला ते टायटल मिळतं.
अच्छा मॅडम, तुम्ही सांगितलं की 600 किलोमीटर जायला 40 तासात ती कंप्लीट करायची असते, तर मग तेव्हा काय आव्हानं येतात, म्हणजे तुम्हाला काय आव्हान आहे?
एक 600 किलोमीटर जेव्हा आम्हाला ती जी राईड होती नाशिक टू बीड आणि मग पुन्हा बीड टू नाशिक रिटर्न यायचं होतं, त्या राईडला जेव्हा आम्ही ती 40 तासात एक पूर्ण प्रेशर असतो तो आपल्याला ती पूर्ण 40 तासात कंप्लीट करायची, पूर्ण आपलं तर टाइम मध्ये झाली पण पाहिजे, कॅल्क्युलेशन डोक्यात ठेवून आपण ती राईड करतो. त्या राईडमध्ये अक्षरशः आम्ही जे रात्री पण तुम्हाला दिवस रात्र cycling करायची असती, तर त्यामध्ये झोपायचं किती काय ते सर्व, त्या राईडला मी अक्षरशः 39 तासात मी ती राईड कंप्लीट केली, पण त्या राईडला मी झोपली पण नाही. आणि कुठेतरी त्या cycling करताना ती डुकली लागती, खाली रस्त्याने दरी असतात, पुन्हा ट्रक्स येतात, त्या ट्रकनी पण आपली सायकल व्हायबल होती, कुठेतरी ती भीती पण असते, आपण का करतोय, मग कुठेतरी मुलं आठवतात, नवरा आठवतो, का आपण हे करतोय, पण मग असं वाटतं का ठीक आहे ना, काहीतरी आपलं कॅपॅसिटी आहे म्हणून आपण हे करतोय. त्या राईड करण्यासाठी तुमच्यामध्ये एक डेअरिंग तर पाहिजेच आणि एक स्ट्रॉंग इच्छाशक्ती पण पाहिजे. का एक महिला पण जर जसं माणसं करू शकतात तर एक महिला पण करू शकते, आणि एका महिलेने जर केलं तर माणसाने तर केलंच पाहिजे का, असं माझं मत आहे सर. तर मग त्या राईडला असं 40 असं झोप पण यायची, मग कोणीतरी म्हणतं आलं खा, गुळ खा, मग आम्ही ते गुळ खायचो, आलं खायचो, पुन्हा पाणी घ्यायचं, ते डोळ्यावर मारायचं, असं करून आम्ही ती 600ची राईड केली. पण नंतर जर घरी आलो नंतर मग कुठेतरी दुसऱ्या दिवशी पण असं ते छान त्या मेमरीज त्या राईडमुळे मिळतात आपल्याला. आणि खरंच एक नाशिकमध्ये एक आम्ही 4-5 महिलांनी ती SR title मिळवलेला आहे. पण खूप छान वाटतं एकदा ते टायटल मिळाल्यानंतर तो आनंद पण खूप छान असतो. एक महिला खरंच काही करू शकते, जर तिने ठरवलं तर ती खरंच करू शकते.
बरोबर. पण मग
अशा त्या चॅलेंजिंग हे SR ride असतात, पण ठीक आहे, त्याचा एक आनंद पण छान असतो. असं मी 200 आम्हाला येवला होतं, 300 आम्हाला धुळे होतं. धुळे राईडला पण मला एक 150 किलोमीटर नंतर खूप क्रॅम्प आले पायामध्ये, त्यामध्ये पण मी माझं चाललं होतं नाही आता आपण सोडून देऊ. मग आमचे बरोबर असणारे cyclist म्हणतात नाही नाही होऊन जाईल सुवर्णा, कर तू कर तू. त्यामध्ये पण मी 4-5 पेन किलर खाल्ल्या, पण ठीक आहे ते म्हणजे पेन किलर पण खाऊन पण मी पण ती 150ची धुळा राईड पण मी कंप्लीट केली. 400 राईड आम्हाला शेगावला होती, शेगाव पण राईड आम्ही त्या राईडमध्ये तर अक्षरशः अंधारामध्ये एका ठिकाणी एक 7-8 कुत्रे खूप मागे लागले. आम्ही इतकी जोरात थकलेला असताना पण ते कुत्रे भुकल्यामुळे आम्ही ती राईड अक्षरशः सायकल खूप जोरात पळवली. म्हणजे कुठेतरी तो पण एक आनंद मिळाला, एनर्जी मिळाली. आणि मग ठीक आहे, ते पण असं छान आनंददायी होतं त्या अंधारात पण सायकल चालवणं. त्यामध्ये आम्हाला गणेश कुवर सर आमच्या बरोबर होते, त्या सरांनी पण आमच्याकडनं ती राईड कंप्लीट करून घेतली. अशा पद्धतीने असं छान त्या या टायटलनी खूप छान मेमरी दिल्या, खूप छान आठवणी दिल्या आणि सायकलिंगचा प्रवास हा खूप खरंच खूप छान आनंददायी प्रवास ठरला माझ्यासाठी. त्याच्यामध्ये मला खूप सायकलिंगमध्ये छान फ्रेंड सर्कल मिळालं. खूप वेगवेगळ्या क्षेत्रामधले लोक आहेत सायकलिंगमध्ये, ज्यांना कसलाही इगो नाही, ॲटिट्यूड नाही. खूप छान असं सायकलिंगनी मला छान एक ओळख पण दिली आणि त्या ओळखीमुळे मी आज छान माझं नाव या क्षेत्रामध्ये कमवलं. असा हा माझा सायकल म्हणजे गाडीवर मी जेवढी फिरली नाही तेवढं मला सायकलिंगनी छान फिरवलं.
बरोबर. आणि मग तुम्ही जेव्हा हा पूर्ण तुमचा क्लब आहे तर तुम्हाला वेगवेगळ्या क्षेत्रातले लोक मिळत असतील, वेगवेगळ्या तुम्हाला त्या क्षेत्रातलं नॉलेज पण मिळत असतील, तर ते अजून एक ऍडिशनल तुम्हाला ऍडव्हान्टेज आहे.
हो, ऍडिशनल मग असं मग अशा ओळखी वाढत गेल्या. मग कुणी त्यामध्ये डॉक्टर आहे छान छान असे, ते रेडिओलॉजिस्ट आहे, कुणाचं कसले वेगवेगळे बिझनेस आहे. मग कुठेतरी आपल्याला त्या लोकांचा पण फायदा होतो. मग आपण आपलं त्या लोकांशी कॉन्टॅक्ट होऊन आपले ते कामं पण सुटेबल होतात आणि छान हे सर्व छान मदत करतात, छान माहिती पण देतात. मग सर्व ते कोऑपरेट करून आपल्याला छान त्याच्यामध्ये माहिती मिळते.
बरोबर. तर मग राईडच्या वेळेसचा एखादा मजेदार प्रसंग?
मजेदार प्रसंग असा, मी जेव्हा माझी एक 400ची राईड बाकी होती, मग आम्ही ती जळगावला जाऊन केली, जळगाव टू शेगाव, शेगाव टू जळगाव. आणि मग त्यामध्ये आमच्या बरोबर एक सर्व आम्ही छान आमची 100 किलोमीटरच बाकी राहिलेली होती. आम्ही सर्व असं छान आमच्या हेल्मेटला एक बॅकलाईट पण असती, ती आम्ही सर्व असं 10-12 जण बरोबर चाललेलो होतो, मागं पुढे अंधार असल्यामुळं बरोबरच चला असं सर्व जणांचं म्हणणं होतं. मग एक जण असं आम्ही हेल्मेटकडे पाहून एकमेकांना फॉलो करत ती सायकल अंधार फुल डार्क डार्क अंधार, त्यामध्ये आम्ही असं सायकल चालवत होतो. आणि एक माझी एक मैत्रीण होती, ती माझ्या पुढेच होती. ती थोडीशी पुढे गेल्यानंतर ती लाईट अशी मला रस्त्यावर पडलेली दिसली, तर बघते तर काय ती मैत्रीण डायरेक्ट रोडवर पडलेली. मग आम्ही सर्वजण थांबलो, तिला डुकली लागलेली होती म्हणून ती पडली होती खाली. मग तिला उठवलं, मग तिला थोडंसं हे केलं, मग त्या खूप आम्ही हसलो. मग त्यामध्ये पण छान आमचा तो कुठेतरी एक असा आनंद मिळाला, त्यामध्ये आमचा सर्व थकवा दूर झाला. मग आम्ही ते शेवटचे 50 किलोमीटरसाठी आम्हाला त्या इव्हेंटने छान एनर्जी दिली आणि आम्ही ते शेवटचे 50 किलोमीटर पण छान मस्त एन्जॉय करत पूर्ण केले रात्रीचे.
अच्छा. पण मग आता एवढ्या राईड्स असतात, तुम्ही सांगितलं 300 किलोमीटर, 400, 600, त्याच्यात सेफ्टी नेहमी महत्वाची असते. तर cycling करताना सेफ्टी गिअर्स कोणते महत्वाचे असतात? म्हणजे रात्री राईड करताना तुम्हाला लाईट तुम्हाला कसं काय असतो, म्हणजे हेल्मेटला लाईट असतो किंवा मग सायकलला लाईट लावता येतो?
हा, मग आमच्या सायकलिंगला तशी चार्जेबल लाईट असतात, ते आम्ही चार्जिंग करून ठेवतो. एक हेल्मेटला पण लाईट असतात, आमच्या टी शर्टला पण रिफ्लेक्टर्स असतात, ते आम्ही काळजी घेतो. आणि तुम्ही एक रस्त्याच्या कडेनी सायकल चालवायची, जेणेकरून खूप मध्ये पण यायचं नाही आणि एक स्लो एक कॉन्स्टंट एक स्पीड ठेवून 16, 15, 16च्या स्पीडनी सायकल चालवायची. आणि चार्जिंगचे लाईट असतात मागचे पुढचे, हेल्मेटला लाईट असती आणि त्या रिफ्लेक्टेडमुळे मग बराचसा फरक पडतो. आणि शक्यतो रात्रीच स्लो मध्येच थोडीशी cycling करून सर्व ते आम्ही राईड पूर्ण करतो.
ओके, मग बरं, मग हेल्मेट, त्याच्यानंतर एल्बो गार्ड, नी गार्ड ते पण आपल्याला कंपल्सरी आणि शूज पण कंपल्सरी असतात.
स्वतःची काळजी घेतो. हो, आम्ही ते सर्व वापरतो. हो हो, सर्व सर्व व्यवस्थित.
अच्छा, ओके. तर तुम्ही आतापर्यंत कुठे कुठे राईड्स केल्या आहेत पूर्ण भारतात?
आतापर्यंत माझ्या 2 पंढरपूर वारी झालेल्या आहे, कोटमगाव वारी झाली, त्यात शिवनेरी पण झाली, त्र्यंबकेश्वर पण खूप वेळेस केलेलं आहे मी सायकलवर. पुन्हा शिर्डी केली. आमच्या नवरात्रीमध्ये कोटमगाव देवीची वारी असती, पंढरपूरच्या याच्यामध्ये पंढरपूर वारी, असं भरपूर म्हणजे मी सायकलवर खूप फिरली गाडीपेक्षा. त्याच्यामुळे cycling हा माझ्यासाठी खूप आनंददायी प्रवास आहे.
बरोबर. पण मग त्याच्यात ह्या सगळ्या राईड्स करताना तुमचे अनुभव एकदम वेगळे असतील. म्हणजे आपण देवस्थानात जातो, तुम्ही शिर्डी सांगितलं, कोटमगाव सांगितलं, पंढरपूर सांगितलं, पण मग त्याच्यामध्ये तुम्हाला तिथे प्रवास करताना, तिथे सायकलवर जाताना तो एक वेगळीच तुम्हाला एनर्जी मिळत असेल, तर त्याचा काही एखादा अनुभव आहे का?
ती एनर्जी आता समजा आम्ही एक माझे मिस्टर पण माझ्यानंतर त्यांना पण cycling मध्ये जॉईन करायला लावलं. मग आमच्या नाशिक फाउंडेशनने एक शिर्डी राईड ठेवली. मग त्यामध्ये माझ्या मिस्टरांना म्हटलं आपण लग्न जमल्यानंतर फर्स्ट टाइम शिर्डीला भेटलो, त्यानंतर आम्ही 19 वर्षानंतर नाशिक cyclist फाउंडेशननी राईड ठेवल्यामुळे आम्ही 19 वर्षानंतर जोडीने सायकल वारी केली आणि आमचं 19 वर्षानंतर आम्ही शिर्डीला भेटलो. म्हणजे फोर व्हीलर असून किंवा नसून हे असून सुद्धा आम्ही सायकलवर परत ती राईड दोघांनी केली आणि त्या राईडने आम्हाला खूप छान मेमरी दिल्या. मग ती एक मेमोरेबल राईड झाली शिर्डी राईड. 200 किलोमीटरची राईड आम्ही एका दिवसात केली. पण म्हणजे गाडीवर फोर व्हीलरने आम्ही त्या राईडला नाही गेलो, पण सायकलने आम्हाला तो शिर्डीचा योग जोडून आणला.
योग जोडून आणला. आणि पंढरपूरला जाणारा एखादा अनुभव की तुम्ही आता ते सगळेजण सोबत जातात, वारकरी पण असतात तिथे, तर मग तो एखादा अनुभव तुम्हाला सांगा.
ह्या ज्या वारींच्या ज्या राईड असतात ना, पंढरपूर वारी वगैरे, ह्या पण खूप फन राईड असतात. त्याच्यामध्ये पण खूप आम्ही मस्त छान गाणे वगैरे म्हणत, व्हिडिओ वगैरे बनवत, छान हायड्रेशनला पण एन्जॉय करत, फ्रेंड सर्कल असतात आमचे, सायकल प्रेमी असतात, सर्वांबरोबर छान गप्पा मारत आम्ही त्या पंढरपूर वारीच्या राईड करतो. आणि यामध्ये ना खूप छान म्हणजे वेगळीच एनर्जी असते, त्यामध्ये आपल्याला थकवा येत नाही, काहीच येत नाही. एकदा तिथे गेल्यानंतर असं वाटत नाही का आपण आज 360 किलोमीटर 2 दिवसात वारीला आलेलो आहे, पण ते असं कुठे चेहऱ्यावर जाणवत नाही. ते तिथलं ते वातावरण इतकं छान असतं. पूर्ण 70-80 जिल्ह्यातनं एक 4000 cyclist येतात, आपण त्यांच्यामध्ये जायचं, छान रिंगण सोहळा होतो, खूप म्हणजे खूप खूप एनर्जेटिक वातावरण असतं, त्याच्यामुळे ते काहीच वाटत नाही. आणि मग त्याच्यापासून असं पंढरपूर वारी पण म्हणजे मी 41 मध्ये फर्स्ट टाइम मी पंढरपूर केलं, पण ते पण मी सायकलवर केलं. हा पण एक आनंद खूप छान.
बरोबर बरोबर. पण आता सायकल राईड्स करताना तुम्ही डेली रुटीन कसं सांभाळता?
डेली रुटीन करायचं जर ठरलं तर आपण करतो. ते म्हणतात ना, चॅलेंज हे आपल्याला लढायला शिकवतात, त्या टाईप मी ते तसं ठरवतं. मग आमच्या cycling मध्ये पण चॅलेंज असतात. मग माझे मुलं वगैरे गेल्यानंतर सकाळी उठून त्यांचे टिफिन वगैरे झाल्यानंतर मग मी माझं ते एक शेड्यूल ठरवून घेते का आपण एक तासात 25 किलोमीटर cycling करू शकतो. मग मी ते माझं सर्व सायकल करून आल्यानंतर मग पुन्हा घरातली कामं वगैरे करून, पण असं नाहीये का व्यायाम केल्यानंतर माणूस थकतो, तर उलट आपण जर व्यायाम केला तर एक आपल्या बॉडीमध्ये एक हार्मोन असतं, ते हे होतं, ऍक्टिव्ह होतं आणि त्याच्यामुळे आपण दिवसभर खूप छान एनर्जेटिक आणि फ्रेश राहू शकतो. व्यायामामुळे ते हार्मोन हे होतं, ऍक्टिव्ह होतं आणि त्याच्यापासून छान एनर्जी, दिवसभर तुम्ही खूप छान फ्रेश राहू शकता.
बरोबर. तर मग आता जर समजा एखाद्या महिलांना cycling स्टार्ट करायची असेल तर तुम्ही त्यांना काय संदेश द्याल?
आता तसं आमचं Nashik cyclist फाउंडेशन हे वुमन्स डेला एक छान शिबिर आयोजित करतं, फ्री ऑफ कॉस्ट असतं ते गोल्फ क्लब मैदानावर. तिथे आम्ही प्रशिक्षण देतो महिलांसाठी. आमचं फाउंडेशन हे सायकल पण मॅनेज करतात आणि मग आम्ही तिथे जातो आणि त्या 8 दिवसाच्या शिबिरामध्ये 16 पासून तर 70 एज पर्यंतच्या महिला येतात तिथे सहभाग घ्यायला. तर आम्ही त्या महिलांना cycling 8 दिवसात शिकवतो, त्या ट्रेन पण होतात आणि त्यांची पण खूप छान एनर्जी ते पण दाखवतात. मग आम्ही असं 16 ते 70 मध्ये सुद्धा महिला घडवतो cycling मध्ये, cyclist महिला पण आम्ही घडवतो. या वर्षी ते एक 70 वर्षाच्या एक मावशी होत्या, त्यांचं नाव मंदा मावशी म्हणून, त्या म्हणे मला 4 व्हीलर येते, 2 व्हीलर येते, पण तू मला एक सायकल चालवण्याची खूप इच्छा आहे माझी, तू माझी ती इच्छा पूर्ण कर. ठीक आहे, त्यांनी पण तेवढी एनर्जी दाखवली, त्या सायकल शिकल्या, त्यांनी रोज मला फोन करून फॉलो घेतला. मग त्यांना सायकल, आज त्यांनी 70 एज मध्ये एक छान सायकल घेतली 30,000ची, आणि आज त्या 15-20 किलोमीटर cycling करतात. ते आता आपल्याला असं वाटतं का खूप म्हणजे आनंद वाटतो आहे त्या एजमध्ये पण इच्छाशक्ती आहे महिलांमध्ये पण.
अरे बरोबर,
एक महिला ही काही पण करू शकते जर ठरवलं तर.
ठरवलं तर बरोबर आहे. आणि cycling सोबत मग जिम किंवा मग बाकी इतर व्यायाम पण महत्वाचे आहेत का?
हो, नुसतं माझं असं म्हणणं आहे का एकच ऍक्टिव्हिटी करण्यापेक्षा आहे ना बॉडीला त्या ऍक्टिव्हिटीची सवय लागते. सर्व प्रयत्न करून सर्व वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी करायला पाहिजे. मग तुम्ही त्याच्यामध्ये रनिंग करा किंवा cycling करा, जिम करा, स्ट्रेंथ ट्रेनिंग पण पाहिजे. आणि बाकी तुम्ही कोणतं क्रिकेट खेळा काय, पण तुम्ही ऍक्टिव्हिटी चेंज करा, स्किपिंग करा वगैरे सर्व करा. मग माझं शेड्यूल, मग मी आता जिम पण करते आहे, मग रविवारी शनिवार रविवारमध्ये मी सायकल राईड पण करते, कधी मॅरेथॉन पण करते. असं सर्व मॅनेज जर केलं तर सर्व होतं.
हो, बरोबर आहे. आणि खरंच म्हणजे ही खूप प्रेरणादायी आहे ॲक्च्युली. तुम्हाला मग हे प्रेरणास्थान कोण आहे तुमचं या सगळं सर्व करण्यासाठी?
प्रेरणास्थान म्हणाल तर माझे वडील पण आहे आणि माझा नवरोबा, लाडका नवरोबा, जो माझ्यासाठी इच्छापूर्ती आहे, त्यांनी पण म्हणजे माझ्या नवऱ्याने पण मला खूप सपोर्ट केला या सर्व गोष्टींमध्ये. माझ्या वडिलांनी पण माझं लहानपणी मला स्पोर्ट्समध्ये किंवा काय सर्व गोष्टींमध्ये भाग देऊन गेला, किंवा तू एक मुलगी आहे मग घरातच बस, असं काही करू नको. माझे वडील पण प्रोफेसर होते, त्यामुळे त्यांनी मला एक मुलगी म्हणून कधीच ट्रीट केलं नाही. घे तू भाग घे, सर्व काही कर. त्याच्यामुळे मी वडिलांच्या राज्यात पण खूप मजा केली आणि माझं लग्नानंतरच्या राज्यात मी माझ्या नवरोबाबरोबर पण माझ्या आहे त्या बाकीच्या सर्व इच्छा पूर्ण केल्या. त्यांनी पण मला खूप सपोर्ट केला, सर्व घर मुलं वगैरे सांभाळून मला सांगितलं कर तू, तुझ्यात आहे तर तू करू शकते, कर, मी बाकीचं सर्व हे करेल. म्हणून त्यामुळे मी माझ्या नवऱ्याला पण माझं इन्स्पिरेशन मानते. कारण एक शेवटी हे ठीक आहे, बाईच्या मागे नवरा उभा राहतोच, पण एक नवऱ्याने पण सपोर्ट केला पाहिजे. आणि माझ्या मुलं पण मला खूप सपोर्ट करतात, ते पण सर्व हँडल करून ते हे करून पण मुलं पण मला सपोर्ट करतात. मग मी करतो, मग मग कुठेतरी असं वाटतं, मग मुलं पण ते बघतात, माझा मुलगा पण cycling करतो, मुलगी पण cycling करते.
बरोबर, म्हणजे ते गुण ते मुलं जे बघतात तर ते गुण ऑटोमॅटिक त्यांच्यामध्ये येत असतील आणि मग त्यानुसार ते करत असतील.
हो हो.
बरोबर आहे. आणि मग आता पुढच्या तुमच्या योजना काय आहेत पुढच्या राईड्स करायच्या?
पुढच्या राईड्स आता हे बघ, एक मला एक खूप छान cycling आणि मॅरेथॉनमुळे एक मला त्यांनी खूप छान ओळख दिली. माझा fitness, मला आज 3-4 वर्ष झाले मला दवाखाना नाही किंवा व्हायरल इन्फेक्शन नाही. एक खूप छान स्वतःला पण खूप छान एनर्जी मिळते, छान होतं. आणि कुठेतरी असं वाटतं का ठीक आहे ना, दवाखान्यात जाण्यापेक्षा जर तुम्हाला स्वतःला फक्त एक तास काढायचा आहे, जर तो आपण आणि कुठेतरी आपण पण आपले छंद जोपासले पाहिजे. शेवटी छंद आपल्याला आयुष्यात प्रेम करायला शिकवतात, मग ते आपण जोपासले पाहिजे, त्यापासून आपल्याला आनंद पण मिळतो. मग असं ठीक आहे, जेवढं मला पॉसिबल आहे तेवढं मी प्रत्येक क्षण जोपासण्याचा प्रयत्न करेल, आनंद घेण्याचा प्रयत्न केला. शेवटी आनंद हा फुकट आहे, फक्त आपण तो घ्यायचा प्रयत्न केला पाहिजे.
बरोबर आहे, अगदी खरं आहे. आणि तुम्ही मग आता एवढ्या राईड्स करताय, पुढचे तुमचे एवढ्या योजना आहे, तर मग आंतरराष्ट्रीय स्तरावर तुम्हाला एखादी राईड करावीशी वाटते का? आणि जर ती असेल तर मग ती कुठे करायची इच्छा आहे तुमची?
इच्छा तर आहे भरपूर, पण बघू आता PBP म्हणून एक आहे पण आपली ह्याच्यामधली फ्रान्समधली राईड जर सुद्धा म्हणजे जर झाली कधी भविष्यात जर, तर एक माझी ती इच्छा आहे पूर्ण करण्याची. तर बघू, जर दिली साथ तर होईल, पण प्रयत्न तर करणार.
नक्कीच नक्कीच. आणि देव तुम्हाला नक्की साथ देईल आणि तुमच्या या गोष्टी सगळ्या नेहमी कम्प्लीट होतील.
धन्यवाद.
तर मग आता मला एक विचारायचं होतं की cycling हा फक्त व्यायाम नाहीये, तर ती एक जीवनशैली आहे. मग ते याच्यावर तुमचं काय मत आहे?
cycling शेवटी कोणताही तुम्ही जर व्यायाम करायचा असेल तर त्याच्यात तुम्ही सातत्य ठेवलंच पाहिजे. जसं आपण रोज जेवण करतो, हे करतो, तसं तर माझं काय म्हणणं, एक व्यायामाला पण तुम्ही एक व्यसन लावून घ्या. ती आपला एक शरीरासाठी एक तो जीवनशैलीचाच एक प्रकार आहे. त्याच्यासाठी तुम्ही स्वतःसाठी एक वेळ काढा, तो वेळ द्या. लाईफ ही सरप्राईज असली पाहिजे, त्यामध्ये तुम्ही रिस्क घ्या. ठीक आहे, त्याच्यामध्ये काही येणार, पण तुम्हाला एक स्वतःच्या आनंदासाठी तुम्ही ते करा आणि त्यातनं एक जे समाधान मिळतं ते असं वाटतं का खरंच आपण काहीतरी अचीव्ह करतोय आणि करू शकतो. ते तर सर्व महिलांसाठी मला नम्र विनंती आहे, पळ वाटा तुम्ही शोधू नका, वेळ काढा स्वतःसाठी. काम तर हे आपल्याला करायचेच आहे, पण स्वतःसाठी जर जगले तर खूप छान वाटतं, आपल्याला स्वतःला पण छान वाटतं. fitness हा एक खूप छान एनर्जेटिक असा हा व्यायाम आहे, तो तुम्ही केलाच पाहिजे.
बरोबर.
व्यायाम केल्यामुळे एक छान हार्मोन आपल्या बॉडीमध्ये ऍक्टिव्ह होतं, त्याचं नाव आहे एन्डॉर्फिन. ते आपल्याला खूप दिवसभर आपल्यामध्ये एक एनर्जी देतं. दिवसभर आपण खूप छान फ्रेश राहतो आणि त्यांनी कुठेतरी एक दिवस आपला खूप छान जातो, सुरुवात छान होती. जर तुम्हाला व्यायाम करून जर तुम्हाला असे छान हार्मोन्स जे एनर्जेटिक असतात ते मिळतात, तर माझं सर्व महिलांसाठी एक विनंती आहे, सर्वांनी छान फिट राहा, मस्त राहा, आनंद घ्या, लाईफ एन्जॉय करा आणि स्वतःसाठी वेळ काढा.
नक्कीच. तर मग एक शेवटचा प्रश्न की आता जर Nashik cyclist असोसिएशन जे तुमचं आहे तर त्याच्यात जर सहभाग घ्यायचा असेल महिलांना तर त्याची काही रजिस्ट्रेशन आहे, काही फीज आहे, तर मग त्याबद्दल तुम्ही थोडीशी माहिती द्या.
हो, Nashik cyclist फाउंडेशन हे छान एक संस्था आहे. त्यामध्ये आतापर्यंत एक 5000 Nashik cyclist मधले रजिस्टर लोक आहेत. जर त्यात करायचं असेल तर तुम्हाला एक ID number देतात. मग त्या ID नंबरचं रजिस्ट्रेशन हे 1000 रुपये आहे आणि त्यात तुम्हाला एक टी शर्ट वगैरे देतात आणि तुमचं नाव वगैरे टाकून एक रजिस्टर ID number देतात. त्यांनी तुम्ही फाउंडेशनला जॉईन होतात आणि कोणत्याही भविष्यात ज्या काही राईड असतात त्यात तुम्ही पार्टिसिपेट करू शकतात. आणि त्यामुळे एक cyclist ॲज अ cyclist म्हणून तुम्हाला एक छान ओळख पण मिळते आणि cyclist हे नाव तुमच्या याच्या पुढे लागतं, नावापुढे cyclist, जसं सुवर्णा देशमुख, अशी एक छान आपल्याला एक ओळख मिळते.
बरोबर. तर मग ते 1000 रुपये म्हणजे वर्षाचे असतात की पूर्ण लाईफ टाईमसाठी मेंबरशिप?
नाही, ते लाईफ टाईम असतात. एकदाच करायचं असतं ते रजिस्ट्रेशन.
ओके.
मग तुम्ही ज्या काही त्यांच्या अंडर ज्या काही राईड असतात, वारी वगैरे, तुम्ही त्याच्यामध्ये सहभाग वगैरे नोंदवू शकता.
अच्छा, मग तुमचे ते सिटी राईड्स पण त्याच्यात इन्क्लूड होतात आणि बाहेर पण त्याच्यामध्ये सगळे इन्क्लूड होतात.
हो, सर्व त्यामध्ये इन्क्लूड असतात. हो.
ओके. तर धन्यवाद सुवर्णाताई, तुमच्याशी गप्पा मारून खूप चांगलं वाटलं. खूप inspiring तुमची जर्नी आहे आणि पुढे पण तुम्ही अशाच चांगल्या चांगल्या राईड्स करणार याची मी शुभेच्छा देतो. धन्यवाद. धन्यवाद मित्रांनो, हा एपिसोड तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. हा एपिसोड तुम्ही कसा वाटला हे नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि पुढे आपण कोणत्या विषयांवर चर्चा करायला हवी, आपले पुढचे गेस्ट कोण हवेत हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.